PM किसान योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर आज 10 जुलै सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. तर PM किसानचा 18वा हप्ता या तारखेला 100% जमा होणार आहेत. तर ते कोणत्या तारखेला जमा होणार आहे, त्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांना आता मिळणार आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर लेटेस्ट अपडेट जे आहे तर 18वा installment अपडेट आहे. तर सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये 18वा हप्ता आता जमा होणार आहेत. तर बरेच शेतकरी यापासून वंचित आहे. तर ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा 17वा हप्ता मिळाला नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. निवडणुकीमुळे तर आता लवकरच तुमच्या बँक खात्यात 18वा सुद्धा हप्ता लवकरच जमा होणार आहेत. तर त्याबद्दल सविस्तर माहिती पाहण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला PM किसानच्या पोर्टलवरती यायचं आहे. तर तुम्हाला तुमचं जर यामध्ये यादीत नाव असेल तर तुम्हाला सुद्धा PM किसानचा 18वा हप्ता थेट तुमच्या आधार लिंक बँक खात्यात इथं जमा होईल. त्या पाठोपाठच जे काही 17वा installment 18 जूनला इथं जमा झालेला होता, तर त्या निवडणुकीमुळे आता लवकरच तुम्हाला नमोचा सुद्धा हप्ता लवकरच मिळणार आहे. ते सुद्धा ज्यामध्ये PM किसानचा हप्ता जमा झालेला आहे त्यामध्येच नमोचा सुद्धा हप्ता इथं जमा होणार आहे. तर ते सविस्तर यादी पाहण्यासाठी इथं तुम्हाला पहिले PM किसानच्या पोर्टलवरती यायचं आहे. बेनिफिशरी लिस्ट यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं जे काही यादी अपडेट झालेली आहे ते तुम्हाला इथे दिसेल. आजची दिनांक 9/7. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचं जे काही स्टेट आहे इथं स्टेट सिलेक्ट करून घ्या. तुम्ही कोणत्या स्टेटमधून बिलॉंग करता, तर आपण महाराष्ट्रामधून, तर इथं मी महाराष्ट्र सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे तर यामध्ये या जिल्ह्यात आता जमा होणार आहे, त्यामध्ये यवतमाळ, त्यानंतर वाशिम, वर्धा, ठाणे, सोलापूर, त्यानंतर सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, रत्नागिरी, रायगड, पुणे, परभणी, पालघर, उस्मानाबाद, नाशिक, त्यानंतर नंदुरबार, नांदेड, नागपूर, मुंबई, त्याच्यानंतर मुंबई, लातूर, त्यानंतर कोल्हापूर, जालना, जळगाव, हिंगोली, गोंदिया, गडचिरोली, धुळे, नंदुरबार, बुलढाणा, त्यानंतर बीड, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर अमरावती, अकोला, अहमदनगर. तर असे जे काही जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहे. तर तुमचा जो काही जिल्हा आहे तर डेमोसाठी मी इथं फिल करणार आहे. सब डिव्हिजनल म्हणजे तुमचा जो काही तालुका आहे तर एखादा तालुका मी इथं सिलेक्ट करून घेणार आहे. तर त्या तालुक्यामध्ये कोणते गाव येते ते तुम्हाला इथं दाखवेल. तर डेमोसाठी मी इथं डिग्रस सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर व्हिलेजवरती क्लिक केल्यानंतर त्या एरियामध्ये जेवढे की गावं येतील ते तुम्हाला इथं शो करेल. डेमोसाठी मी एखादा गाव सिलेक्ट करणार आहे. गेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं यादी बघू शकता. तर यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तर तुमच्यासुद्धा बँक खात्यात PM किसानचा 18वा हप्ता इथं जमा होणार आहेत. तर इथं मेल आणि फिमेल तुम्हाला इथं दिसत असेल. F म्हणजे फिमेल, त्यानंतर M म्हणजे मेल. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर तुम्ही अशाच प्रकारे तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला PM आणि नमोचे हप्ते मिळत नसेल तर त्यासाठी एक दुरुस्तीची पोर्टलसुद्धा अपडेट झालेलं आहे. तर त्यामध्ये जर तुम्हाला PM आणि नमोचे हप्ते मिळत नसेल तर त्यावरती तुम्हाला तुमची नोंदणी करायची आहे. त्यानंतरच तुम्हाला PM आणि नमोचा हप्ताचा योजनेचा लाभ मिळेल.
तरीसुद्धा तुम्हाला मिळत नसेल, आधार सेंडिंगचा प्रॉब्लेम असेल किंवा तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नसेल किंवा काय प्रॉब्लेम आहे नेमकं तुम्हाला माहीत नसेल की पैसे का जमा झालेले नाही, यावरती डिटेलमध्ये जर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर यावरती प्रॉपरली व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.